घ्या डब्बा.
1200 रुपये सायकल होती, तर माझा मुलगा घुलेवाडीवरून 1200 रुपये इथपर्यंत यायचा. तर आज त्याने एवढी मोठी गाडी घेतली, तर मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Vinayak Wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, 2026 सुरू झालेले आहे. तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असंच कायमस्वरूपी माझ्यासोबत राहा. आणि आज भरपूर मोठा धप्पा आहे. आता मी चाललो आहे संगमनेरमध्ये, काम चालू झालं आहे सकाळपासूनच. आता तुम्ही पूर्ण हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. थंबनेल बघून पण तुम्हाला समजून गेलं असणार आहे, त्यात काही विषय नाही. पण तरी पण हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, फुल भरपूर सारा एन्जॉय करा. चला तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यांनी मस्तपैकी आवरलंय आणि आता आम्ही निघालेलो आहे. आणि मम्मीच्या हातात तुम्ही बघू शकता बॉटल वगैरे.
पाणी तर लागत असतं.
हा, पाणी सोबतच घेते मम्मी, पहिल्यापासून मम्मी सवय.
चला मग.
चला ऋतू, चल.
आणि सगळ्यांना नवीन वर्षाचे माझ्या सहपरिवाराकडून शुभेच्छा.
शुभेच्छा. चला चला चला.
आम्ही चाललोय, तुम्हाला माहिती आहे कुठे नाही ना? तर हा
आता नाही पण मग तुम्हाला सांगू, हा डप्पा आहे, पण तुम्हाला या थंबनेल वरूनच कळून जाणार आहे. तर तुम्हाला सांगतो, आम्ही चाललोय फोर व्हीलर घेण्यासाठी. मग कोणती फोर व्हीलर आहे ते व्हिडिओ तर तुम्हाला बघायला भेटणार आहे.
लेजेंडर.
चला मग मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे. बोला आई सप्तशृंगी माते की जय. गाईज, ही मम्मी माझ्यासोबत सकाळ सकाळ भांडली.
याला चार गाड्या घ्यायच्या आता एक खट्टी, त्याच्यामुळे भांडले होते.
हा, सकाळ सकाळ भांडली, अख्खं वर्ष माझं खराब झालं आता.
मी भांडले नाही तो मी भांडतच राहणार आहे तुला आयुष्यभर. जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी तुझ्या संग भांडणार आहे.
यार, मला रडायला होतं यार सकाळ सकाळ.
तुझ्यासोबत.
चला, आता आम्ही चाललोय मस्त पैकी. बघू शकता तुम्ही कोण कोण आहे गाडीत. मम्मी, संदीप आहे, सुनील आहे, ऋतू आहे, आदित्य आहे, त्यानंतर राजू मामा आहे आणि पिऊ सुद्धा आहे.
हा.
पिऊला नाही घरी ठेवलं आम्ही. चला मग आता मस्त पैकी. तर मित्रांनो, फायनली आपण शोरूम वरती आलेलो आहे. मम्मी आणि ऋतू उतरायचे मम्मीला पण. चलो.
उतरायचं आता, उतरायचं.
एकदम मस्त टाकाटाक मध्ये. हा, हे शीटवर पुढं आदित्य त्यांना घे उतरून. चला.
ए, माझी बॅग.
बघू दे आला. हा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, फायनली आपली गाडी झालेली आहे. एकदम मस्त पैकी, खरंच खूप भारी वाटते. आता पूजा वगैरे करायची अजून.
सुंदर आहे बघा कलर, तर मला खूप प्रचंड आवडलेला आहे. मला आवडीचा खूप छान कलर आहे. तसेच आतून पण छान गाडी आहे. मी बघितली पण नाही आतून, पण वरूनच छान दिसते ती.
घ्या डब्बा. हा आहे डप्पा, सगळ्यात मोठा डप्पा.
हा.
मित्रांनो, खरंच खूप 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 भारी वाटतंय बघू शकता तुम्ही.
खूप भारी वाटतो आणि मला सारखं सारखं रडायला येतं. मला खूप आनंद झाला का माझ्या लेकाने एवढी भारी गाडी घेतली आणि माझं घर पण झालं आणि खूप खूप हा तुमचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळं आज मी इथपर्यंत आहे आणि आता स्वतःच्या गाडीत पण बसणारी. गाडी बघा किती छान अशी गाडी घेतलेली आहे.
या आनंदाच्या आश्री.
Thank you, thank you.
या आनंदाच्या आश्री.
तुला पण thank you ऋतू, तुला पण, तुला पण.
मला पण thank you, thank you.
तुला पण आदित्य. सगळ्यांना माझ्यापासून नवीन वर्षाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही पण खूप छान असं शुभेच्छा द्या मला, माझ्या परिवाराला.
रडायला काय येतंय? एक वेळ असं होता, आमच्याकडे काहीच नव्हतं. आज इथपर्यंत आलोय, स्वतःची गाडी
सायकलीवरचा
हा.
घेतलेले.
पोरगा आज फोर व्हीलर घेतली.
नाही, मी सांगते ना, माझ्याकडे म्हणजे माझ्या पोरांना सायकल घ्यायला सुद्धा मला 1200 रुपये सुद्धा नव्हते तेव्हा. 1200 रुपये सायकल होती, तर माझा मुलगा घुलेवाडीवरून 1200 रुपये इथपर्यंत यायचा. तर आज त्यांनी एवढी मोठी गाडी घेतली तर मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा. आणि याच्या मागं पण खूप सारे कष्ट आहे, ते आता सांगू नाही शकत तुम्हाला, सांगन कधीतरी. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा परिवार आणि हा धप्पा, तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
धप्पा?
आमची लक्ष्मी आता एकदम मोठी, सगळ्यात भारी वाटतंय, लय
हा
हा.
भारी वाटतंय, लय भारी वाटतंय, सांगू शकत नाही, मनातून रडतोय, खुशीचे आसू बस.
हा.
हो, खुशीचे आसू आहे आणि आनंदाचे, खुश झालं.
आणि त्यानंतर इकडे
आपले
हे बघा सागर से सुने वा इकडे.
सागर आहे, हे सगळेजण आलेले आपल्यामध्ये आणि सगळे सहकार्य करतच असतात.
हा हे बघा, आणि हे सोबत असता कायम.
हा.
आणि सागरनी भरपूर भरपूर माझ्यासोबत आहे आणि लय भारी वाटते सागरमुळे आतापर्यंत एकदम मस्त, लय खुशी आहे बस.
सागरचा लंगोटे यार विनू आणि माझा लंगोटे यार सुनील.
लंगोटी सुनील पण. हा, आणि इथं तुम्हाला दिसत नसेल सचिन ठोकळे तर दुबईला गेलेला आहे आणि अजून भरपूर सारे पोरं नाहीये, काही बाहेर गेलेत.
हा, सचिन ठोकरे दुबईला.
आणि आम्ही भरपूर लांब म्हणजे राहत्याला डिलिव्हरी घेतली म्हणून बाकीचे पोरं दिसले नाहीत तुम्हाला व्हिडिओमध्ये. नक्की दिसतील व्हिडिओमध्ये, दिसले नाही तरी फोटो
अरे वा, हा ना कधी घाबरत नाही कशाला पण, पुढे येत असतो बरं का, कशाला पण माझ्या घरात हजरच आहे तो.
कायम कधी पण रात्री त्याला.
परत त्याचं कितीतरी कौतुक करा तितकं कमी आहे. आणि त्याच्या बदले आता सुनील पण आलेले या ठिकाणी आणि आता मी त्याच्याच गाडीत इथपर्यंत माझी गाडी घ्यायला आलेली, मला खूप आनंद झालाय.
हा.
तर सगळ्यांनी हा, सुनीलची
सुनीलची गाडी पण आपली गाडी आहे, काही विषय नाही.
सुनीलची गाडी पण आपली गाडी आहे.
गाडी पण आपली.
हा,
सुनील
आणि हा बघा आपला आधीच डुप्लिकेट बघा, हा चिकना चोपडा आहे का नाही तसाच आदिवान इकडे रे
आधीचा डुप्लिकेट. हा हा, हे बघा.
संदीप, खरंच
हा, थांब सुनील.
दाखवू दे ना मला तू कसं आहे करून.
सुनीलची जशी गाडी घेतली तेव्हापासून इकडे दिसतोय का आम्ही क्लिअर? तिकडून घे तू, मग सांगितलं पाहिजे होतं तू हे दिसत नाही क्लिअर करून ये.
हा, इकडून ये ना, इकडून ये ना. नाही, मग इथं इकडून पण सांगितलं.
हा, सुनीलनी जशी गाडी घेतली, आता इनोवा घेतली होती, बरोबर?
आवाज. हा.
तर तेव्हापासून कधी पण भाऊला गाडी मागितली असेल तर एका शब्दात गाडी दिलेली आणि कुठं पण तो हाजीर आहे आमच्यासोबत. भारी वाटतं, एकदम मस्त मित्र आहे. असेच मित्र कायमस्वरूपी असावं.
आणि ना कधीच माझ्या मुलांना, कुठल्याच मुलांनी कधीच नाराज कधी केलं नाही आणि त्यांनी कधी नाराज झाले नाही. गाडी कुणी त्यांना दिली नाही असं कधीच झालं नाही.
हा,
सगळ्यांनी सहकार्य केलेले. खूप छान परिवार आहे, मित्र पण आहे. तुम्ही पण छान आहे सगळेजण.
मित्र परिवार खतरनाक आहे आमचा. बस, आता तुम्हाला मी आहे ना पूर्ण गाडी दाखवतो, आतून बाहेरून सगळे दाखवतो मी.
गाडी दाखवायची आहे पण ऐक ना, आपले
हा
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट,
योगेश भाऊला, योगेश भाऊला
हा, योगेश भाऊ इकडे घेऊन ये. खतरनाक आहे बघा.
घालू बाई.
याहू!
तर मित्रांनो, हे आहेत योगेश भाऊ. यांनी भरपूर सारा आपल्या गाडीसाठी केलं. म्हणजे त्यांनी, आम्ही लय दिवसापासून चालू होतं आमचं आणि शेवटी आजच्या दिवसाला गाडी घेतली. खरंच खूप खूप धन्यवाद योगेश भाऊ तुमचे. <laughs> एकदम भारी वाटलं भाऊ, काय विषय नाही.
अशी गाडी पूजणं झाली आहे.
मम्मी थांब एक मिनिट. हा,
बाहेर ऊन आहे ना, म्हणून इथं आम्हाला काळपणा येतोय, नाहीतर इकडं बघा दिसता का हात दिसतोय. आमचा कॅमेरामॅन बघा, विनायक भाऊ वाकचौरे.
तर मित्रांनो, आता आपण गाडी घेऊन घरी आलेलो आहे. म्हणजे भरपूर वेळ झाला आणि आता आम्ही संध्याकाळची वाट पाहत होतो. म्हटलं रात्री रात्री पूजा आपण गाडी. तर या ठिकाणी आपण घरापाशी आल्यानंतर आता पुसतोय गाडी. इथं मम्मी भरपूर आज भरपूर साऱ्या भरपूर वेळेस पुजली गाडी. म्हणजे राहुल भाऊच्या मम्मीनी पण पुजली. मला वाटलं बंद झालं का कॅमेरा. राहुल भाऊच्या मम्मीनी पण पुजली, त्यानंतर वहिनींनी पण पुजली, अजून सागर भाऊची मम्मी पण आणि ऋतू आणि मम्मी. एकदम मस्तपैकी अशा प्रकारे हा
छान असं गाडीचं पूजन चालू आहे आपल्या.
मस्त पैकी एकदम सुंदर असं खतरनाक.
खूप भारी वाटतंय. तुम्हाला गाडी एकदम व्यवस्थित दाखवतो. अशी बघू शकता तुम्ही गाडी कशी दिसते गाडी.
अगं मम्मी, तीनदा तीनदा वाचला माहितीये का हार नुसतं गायाच्या खायच्या गायाच्या खायच्या गायाच्या खायच्या.
हा गाय असत.
हा का? मला वाटलं गुलाबाची फुलं
हा
एक तर
नाही घालणार काही.
हा, तुला असं वाटतं ते गुलाबात झेंडू बी दिसत नाही का? झेंडू पण आहे मिक्स.
आणि ते थोडा एका गाड्यामध्ये हुर हुर ती काय शिंग घेऊन अशी आली माझ्याकडे.
मी म्हटलं फक्त आजच्या दिवस राहू दे.
धर होतं.
अवघड झालं लय.